मेन समस्यावर हे सरकार बोलायला ना तयार नाही आणि ऐकायला तयार नाही म्हणून त्यांना मी पहिला म्हटलं कारण या सरकार समोर आपण कितीही बोला काहीही बोला परंतु हे सरकार ऐकण्याच्या नाही आमच्या भागात तर दहा बारा टक्के लोक आंघोळ करायचे राहिले पाण्याची सुद्धा सोय नाही जळ सुद्धा आले नाही वीज बंद आहे मी कसा तरी धावपळ करत छोट्यापर्यंत आंघोळ करून तुमच्यापर्यंत पोहोचलो अकरा वर्ष हे बघितलं का की आपल्या शेतकऱ्याच्या मालाला खरेदी शासकीय ही दसऱ्याला चालू झाली का दिवाळीपूर्वी करलो मौजा भरारे भरारे करलो मौजा भरारे संकटात सापडलेला आहे आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती झालेली आहे हे आपण उघड्या डोळ्याने या ठिकाणी पाहून आलो जी आर निघाला या दिवशी जी आर आणि दिग्रजच नावच त्या त्या जी आर मध्ये नव्हतं पालकमंत्री झोपला होता ना पालकमंत्री काय करून राहिले कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली या चर्चेमध्ये जी आर त्या ठिकाणी कायम जे कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता त्यावेळेस दिग्रज नाव नव्हतं जेव्हा आम्ही जी आर तेव्हा आम्ही कलेक्टरशी चर्चा केली की जी आर मध्ये दिग्रथचं नाव का नाही उमरखेडचं नाव का नाही महागावचं नाव का नाही ना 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 ना। या राज्याचे कृषी सचिव आहे त्यांना मी फोन लावला त्यांना विचारलं ला की बा आमच्या या दिग्रजचं नाव का नाही ना ना ना। त्यांनी सांगितलं की चुकीने राहिला मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईडवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द तुकार सुद्धा म्हणत नाही हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे इतका मारणार आवले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे हे फुडारी प्रधान देश झालेला आहे हे अधिकारी प्रधान देश झालेला आहे एक तरी बिल्डिंग मध्ये तुम्हाला दिसते का एखाद्या शेतकऱ्याची संपूर्ण खर्च माफी दिली म्हणून अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून आलेला आहे अजून हे वेळ निघाले नाही का शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची या ठिकाणी होत नाही कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट आले इलेक्शन आलं त्याच्या आम्ही या ठिकाणी कर्जमाफी घेऊ परंतु शेतकरी आहे शेतकरी संकटात आहे जे दिवाळी आहे शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढा झालेला कर्ज कसं फेडता येईल दिवाळी कशी साजरी करू एवढा आर्थिक विवंच आहे आपला शेतकरी सापडलेला परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग शेतकऱ्याच्या पाठीमाग सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं परंतु आपला सर्वात शेतकरी बांधव आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे अधिकाराचं सरकार आहे पुढाऱ्याचं सरकार आहे या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही एकतीस हजार कोटीच्या घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केल्या खर पॅकेज काय फक्त बारा हजार रुपये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवात देणार आहे ते बारा हजार रुपयाचा पहिला चार हजाराचा हप्ता आणि ते चार हजाराचा हप्ता सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना द्यायला पाहिजे होता ते सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला म्हणून आज या <सलीगणा> ठिकाणी आपण चटणी भाकर खाऊ या <थीगा> सरकारला <था> आपण संदेश देणार आहोत की शेतकरी राजा या ठिकाणी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहे आमचे मुळ बाळा चांगल्या कपड्यासाठी या ठिकाणी वाट पाहत आहे अरे नाही मोठमोठे मुट फटाके तर छोटे फटाके सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना त्या ठिकाणी दिसत नाही एवढी विदारक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे परंतु ह्या पापाचा पर घडा या ठिकाणी नक्की कधीला कधी भरणारा शेतकरी जागृत झालेला जाती पाती मध्ये या ठिकाणी भांड लावण्याचं काम चालू आहे कोणाला सांगते की तुम्हाला हे आरक्षण देतो कोणा दुसऱ्या जातीला सांगते तुम्हाला ते आरक्षण देतो या ठिकाणी भूतापा देऊन आमच्या समाजा समाजातली जे काही चांगल्या पुण्या गोविंदांना खेड्यापाड्यात राहणारे लोक आहे त्यांच्यामध्ये विष कारवण्याचं काम या ठिकाणी सातत्याने या राज्यात या देशामध्ये सातत्याने चालू आहे या बाबतीत शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीच्या काळामध्ये अरे आता आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली होती हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेला कागद नाही कागदपत्र नाही ऑनलाइन नाही सरळ या आणि कर्जमाफी घ्या अशा प्रकारचं काम केलं परंतु दुर्दैवा आपला असं आहे की ज्यांनी इलेक्शन पिरियड मध्ये सांगितलं होतं त्यांच्या घोषणापत्रात सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी घेऊ हो। परंतु आज या ठिकाणी एक वर्ष होऊन सुद्धा आपल्या कर्जमाफी या ठिकाणी मिळत नाही परंतु शेतकरी बांधवांना रस्त्यावर घेऊन उद्धव बाळासाहेब सर्व कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून शेतकऱ्याची कर्जमाफी आपण केल्याशिवाय राहणार नाही एवढी जे काही संकट काळातल्या जे काही घोषणा झालेल्या त्या सुद्धा आपण मिळवून घेऊ पण आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर उतराव लागणार आहे मी आमच्या सर्व बहादूर या ठिकाणी आलेले सर्व बहादूर कार्यकर्ते याला हिंमत लागते या कार्यक्रमात यासाठी फार मोठी हिंमत लागते हे एक लाख मुलाचा कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी हिमतीनं या ठिकाणी काम करायचं आहे काल परवा पालकमंत्री एक रॅली काढून आले होते मी मुलगा ठेकेदाराच्या रॅलीत पालकमंत्री कस का मग लोकांना सांगितलं की हे ठेकेदाराची रॅली नाही हे उद्घाटन करण्यासाठी रॅली आहे मी म्हणलं पंच्याहत्तर टक्के ठेकेदार दिसून राहिले एक तरी कार्यकर्ता दिसत नाही या चालू आहे जे काही गोंधळ या ठिकाणी चालू आहे अरे या इंग्रस मधले जे रोड आहे ते आपल्या गावातले पांढर रस्ते ते चांगले आहे अखेर खराब रोड या ठिकाणी या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार प्रचंड या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चाललेला आहे परंतु आपण एक वर्ष वाट पाहिली आपल्याला वाटलं की या ठिकाणी सरकार सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी लोकांसाठी काम करेल परंतु आता जोपर्यंत आपण पर रस्त्यावर उतरणार ना नाही आंदोलन करणार नाही तोपर्यंत आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही ही भूमिका आता स्पष्ट झालेली आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण काम करणार आहोत आज या महाराष्ट्रात आठ लाख कोटीच कर्ज या ठिकाणी करून घेतलेलं आहे आणि जे काही चांगलं काम करून आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देऊ आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आता अनेक लोक या ठिकाणी सांगत आहेत की वेगवेगळ्या समाज बांधव आपण सर्व एकत्रित येऊन सातत्यानं लढा आपण या ठिकाणी आज यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलवर या ठिकाणी काळी दिवाळी साजरी होत आहे आणि चटणी भाकर आमच्या शेतकरी बांधवांना घेऊन हो। आम्ही प्रत्येक तालुक्यात हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं या आंदोलनाची हे पहिली सुरुवात आहे अजून रास्ता रोको हो असो बाकीच्या गोष्टी असो कलेक्टरला घेराव असो कोणत्याही गोष्टी असो आमच्या शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवाच्या बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देऊ हे सुद्धा या ठिकाणी सांगतो या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की आपण या संघर्षाच्या लढाईमध्ये लढा दिला पाहिजे आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आपल्या शेतकरी बांधवाच्या वा पाठीमागं उभे राहिलं पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवाला असं वाटलं पाहिजे की कोणीतरी एखादा पक्ष आहे की जे आपल्या वा आप पाठीमाग आप या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे आणि आपल्या या सुखात असो दुःखात असो कोणत्याही अडचणीत असो हा पक्ष आपल्या पाठीमाग उभा उभा राहणार आहे अशा प्रकारचा भास सुद्धा या ठिकाणी करण्याचा काही मंडळी भारतीय जनता पार्टीचे लोक प्रयत्न करू राहिले परंतु लोकांना आता या ठिकाणी लक्षात आलेला आहे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आणि या ठिकाणी अजित पवार गट हे सातत्यानं या देशातील या राज्यातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर या लोकांनी सोडलेला आहे म्हणून हा लढा तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी सातत्यानं देऊ आता आपण या ठिकाणी चट्टी भागर खाऊ या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी आपण साजरी करू हा हकीकत नाही तू जरा कोशिश तो कर मिलेंगे तुझे मंदिर तेरी मगर तू प्रयत्न करावा लागणार आहे आणि या प्रयत्नातून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळवून द्यायचा आहे ही लढाई आजची नाही ही लढाई आपण कायमस्वरूपी या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या शेतकरी बांधवांना आपण न्याय मिळवून दिल्याशिवाय आणि कोरा साखबारा केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आमचे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे घरच्या भाकरी आणि चटणी आणून या ठिकाणी ही दिवाळी साजरी होत आहे या दिवाळीचा संदेश ही भाकरी म्हणजे काही एवढी सोपी भाकरी नाही हे भाकरी पलटवायला काही वेळ लागत नाही या ठिकाणी या सरकारला या चटणी भाकरीचा इशारा आहे शेतकऱ्याचा या ठिकाणी करून या ठिकाणी आपण जो जी आर काढलेला आहे त्या जी आर ची होळी सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत जी आर मध्ये फसल्या भोसला या ठिकाणी सांगितल्या त्या जी आर ची होळी सुद्धा या ठिकाणी आपण करू आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र